नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की गणपतीनिमित्त युग घरी आलेला असतो. सगळे खूप खुश होतात, त्याला भेटतात, त्याला मिठी मारतात आणि युगच्या येण्यामुळे घरात आनंदाचं वातावरण येतं. मिथून विचारतो, का रे तू फोन करून का नाही आलास? यायचंच होतं गणपतीमध्ये तर सांगायचं होतं ना. युगच्या चेहऱ्यावरून कळतं की तो काहीतरी लपवतोय. युग म्हणतो, सरप्राईज, तुमच्या सगळ्यांना सरप्राईज द्यायचं होतं ना म्हणून मी आलो. जीवा विचारतो, युग अरे तू इतकी बडबड करणारा आणि आज असा शांत शांत का आहेस? तू बरा आहेस ना? युग म्हणतो, हो बरा आहे मी. रम्या वसू तिथे येतात. युग त्या दोघींना बघतो आणि त्यांना विचारतो, रम्याताई, वसू आत्या, तुम्ही दोघी या अशा अवतारात का, काय झालंय? युग त्यांच्याकडे जात असतो. मानिनी म्हणते, युग त्यांच्याजवळ जाण्याची काही गरज नाही आहे. युग विचारतो, आई असं का बोलतेस तू? मानिनी म्हणते, युग तू आत्ताच आलायस ना, तुला कोणाची नजर लागायला नको. आधीच माझ्या दोन्ही मुलांच्या आयुष्याला वाईट नजर लावलीच आहे, आता तुझ्या आयुष्याला वाईट नजर नको लावायला. आपण चिखलात दगड मारल्यावरती चिखल आपल्या अंगावर उडतो ना, त्यामुळे आपण चिखलाच्या जवळच जायचं नाही. युग म्हणतो, आई हे काय बोलतेस तू, अगं ती माझी आत्या आहे. मानिनी म्हणते, खबरदार, आत्या म्हणायचं नाही, इथून पुढे असं काही म्हणायचंच नाही, कारण आपलं यांच्याशी काहीही नातं नाही आहे, त्या आपल्यासाठी असून नसल्यासारख्या आहे असं समज. युग विचारतो, आई काय झालं काय? मानिनी म्हणते, युग मी आता तुला जेवढं सांगते ना तेवढंच लक्षात घे, बाकी काही विचारू नकोस तू. युग गप्प होतो. मानिनी वसू रम्याला म्हणते, तुम्ही दोघी एवढं मी बोलते आणि तुम्ही ढिम्म हल्ला नाहीत जागच्या, बघत काय बसलाय तोंड माझी, वरची कामं उरकली नाही ना, निघा इथून, चला बाहेर वा. त्या दोघी निघून जातात. युग विचारतो, आई अगं तू ही अशी का वागलीस? जीवा म्हणतो, तुला सगळं नंतर सांगू, आधी पाणी घे तू आणि जरा शांत रिलॅक्स बस, आत्ताच आलायस ना तू. जीवा म्हणतो, चल बाकी सगळं जाऊ देत, तुझा अभ्यास कसा आहे तेवढं सांग. युगला ठसका लागतो. पार्थ म्हणतो, अभ्यासाचं विचारल्यावरती तुला ठसका लागला म्हणजे नक्कीच तू काहीतरी गडबड केली, काय गडबड केली आहेस? मानिनी म्हणते, बास बास, तुम्ही दोघं किती प्रश्न विचारताय, आणि हो मला चांगलंच माहिती आहे तुम्ही अभ्यासाच्या बाबतीत काय काय दिवे लावले होते ते. पार्थ म्हणतो, आई मी मोठा आर्किटेक्ट आहे, ट्यूबलाईट, बल्ब, दिवे, पणत्या सगळं लावलंय मी. विक्रम म्हणतो, जाऊ देत, युग यांच्या नादी नको लावूस, जा पाया पड, आशीर्वाद घे आणि नंतर छान आपण एकत्र जेवू. सगळे युगला आवरायला सांगतात आणि सगळे आपापल्या कामासाठी निघून जातात. युग देवाच्या पाया पडत असतो. काव्या मनात म्हणते, युग आल्याचा किती आनंद झालाय सगळ्यांना, पार्थ तर प्रचंड खुश आहेत.
खरं तर त्यांना मला सगळं सांगायचं होतं, गुरुजी जे बोलले ते सांगायचं होतं, पण घरात इतका आनंद असताना आता हा विषय बोलायला नको, उगाच सगळ्यांना टेन्शन येईल. काव्या तिथून निघून जाते. युग देवाच्या पाया पडतो. युग मनात म्हणतो, देवा मी इथे आलो म्हणून सगळे खुश झाले, पण मी इथे अचानक का आलो हे ऐकल्यानंतर घरामध्ये राडे होतील, ते फक्त होऊ देऊ नको. युग प्रार्थना करत असतो आणि तेवढ्यात तिथे नंदिनी येते. नंदिनी युगला म्हणते, युग. युग दचकतो. नंदिनीला डाऊट वाटतो. नंदिनी त्याला प्रसाद देते. नंदिनी विचारते, युग काय झालंय, तुला एवढा घाम का आलाय, तू ठीक आहेस ना? युग म्हणतो, हो हो वहिनी मी बरं आहे, ठीक आहे. ते दिव्यासमोर मी बराच वेळ झाला उभा आहे ना, त्यामुळे असं घाम आला असेल, मी फ्रेश होऊन येतो. युग तिथून निघून जातो. नंदिनीला काहीतरी डाऊट वाटतो, काहीतरी शंका येते. तर दुसऱ्या दिवशी वसू रम्या रूममध्ये असतात, बोलत असतात. वसू म्हणते, काल माझा उरला सुरला स्वाभिमानसुद्धा चिरडून टाकला त्या मानिनीने. ज्या युगला मी माझ्या अंगा खांद्यावरती खेळवलं होतं त्याच्या नजरेला नजरसुद्धा मी देऊ शकत नाही. मानिनी, आत्तापर्यंत तू माझ्याशी जे काही वागली होती ना त्यामुळे मी फक्त दुखावले गेले होते, पण काल तू माझी जी काही किंमत केलीस ना त्यामुळे माझं काळीज पिळवटून निघाले. मानिनी, तू खूप चुकीचं वागलीस, खूप वाईट वागलीस तू. रम्या म्हणते, हो आई, तू अगदी बरोबर बोललीस. मामीने काल अतिच केलं. युग स्वतःहून आपल्याशी बोलायला आला होता, पण मामी मध्ये आली आणि तिने युग समोर आपलं हसं केलं. मला तरी असंच वाटतंय ना की मामीने वसाच घेतलाय आपल्याला प्रत्येकाच्या नजरेतून खाली पाडण्याचा. वसू म्हणते, आणि विक्रम तो तर गप्पच बसला होता, तो तर मानिनीला अजिबात अडवत नाही. विक्रमने मानिनीला अडवणं तर सोड, पण आपल्याकडे नजर वर करून बघत सुद्धा नाही तो आता. रम्या म्हणते, मामीने तर आपल्याला मोलकरीण बनवून ठेवलंय, पण मामा एका शब्दाने सुद्धा काही बोलत नाही. आई, आपल्या बाजूने कुणीच नाही राहिलंय. आता या घरात आपला कसा निभाव लागणार आहे काय माहिती. वसू म्हणते, रम्या बाळा, अगं अवसान गाळून बसू नकोस, प्रत्येकाचे दिवस येतात. देव जेव्हा एक दरवाजा बंद करतो ना तेव्हा तो दुसरा दरवाजा उघडतो, ज्यातून आपण आपली संधी साधायची असते. रम्या म्हणते, आई कशी संधी साधणार सांग ना. अगं मला वाटलं होतं युग आलाय म्हटल्यावरती तो काहीतरी आपली मदत करेल, कारण तो घरामध्ये असा एकटाच उरला होता ज्याला आपण नंदिनीसोबत काय केलं हे माहितीच नाहीये. पण आता घरातले सगळे त्याचे कान भरतील आणि त्यानंतर युगसुद्धा आपला तिरस्कार करायला लागेल. वसू म्हणते, नाही रम्या, तो आपला तिरस्कार करणार नाही. अगं युग कसा आहे, तो काडीपेटीसारखा आहे, क्षणात पेटतो आणि क्षणात विझून सुद्धा जातो. अगं तो खूपच हलक्या कानाचा आहे. रम्या विचारते, आई पण हे तू कशावरून बोलतेस? वसू म्हणते, तुला मी सांगते, मागे एकदा मी आणि विक्रमने गंमत म्हणून असं ठरवलं की या तिन्ही भावंडांची परीक्षा घ्यायची. मी तिघांना एकमेकांविरुद्ध अनेक गोष्टी सांगितल्या, त्यांचे कान भरले आणि धक्काच बसला. आम्हाला वाटलं होतं की पार्थ आणि जीवा एकमेकांशी कचाकचा भांडतील, तसं झालंच नाही. उलट त्या दोघांनी शांतपणे एकमेकांशी बोलून प्रश्न सोडवले. पण युगने तसं नाही केलं त्यावेळेस.
युग तर पार्थ आणि जीवाशी कचाकचा भांडला. तेव्हाच माझ्या लक्षात आलं की युगला आपण सहज घोळात घेऊ शकतो. तू अजिबात काळजी करू नकोस रम्या, युगला आपण आपल्या बाजूने वळवू शकतो. आणि हा जो आपला पान उतारा झाला ना, तेव्हाच माझ्या डोक्यात विचार आला होता. तेव्हापासून सारखं वाटत होतं युग इथे आपल्या बाजूने असायला हवा होता. आणि बघ, युग आला सुद्धा. रम्या म्हणते, आई पण युगच्या येण्याने आपला काय फायदा आहे? वसू म्हणते, रम्या आपल्याला जर देशमुखांच्या मनात शिरायचं असेल आणि या घरातलं आपलं स्थान पक्कं करायचं असेल ना, तर त्यासाठी युगच आपली मदत करू शकतो. आणि इतकंच नाही, युगला हाताशी धरून आपण आपला बदलासुद्धा पूर्ण करू शकतो. युगला आपलं प्यादं करून आपण आपला सूड घ्यायचा. रम्या विचारते, आई आपल्याला खरंच असं करता येईल का? वसू म्हणते, हो येईल असं करायला. रम्या, आता काहीही झालं तरी आपण बदला घ्यायचा म्हणजे घ्यायचाच. विशेष करून आपल्याला मान खाली घालायला लावणाऱ्या त्या नंदिनीला सोडायचं नाही आणि माझा गळा धरणाऱ्या त्या काव्याला सुद्धा सोडायचं नाही. तर इकडे काव्या आपल्या रूममध्ये असते. ती अभ्यास करण्याचा प्रयत्न करते, पण गुरुजींनी जे सांगितले तेच तिला सारखं आठवत असतं. मानिनी कॉफी घेऊन तिच्याकडे येते. मानिनी काव्याला कॉफी देते, पण काव्याचं लक्षच नसतं. मानिनी आवाज देते. काव्या म्हणते, अहो काकू thank you so much, पण तुम्ही कशाला कष्ट घेतले? मला आवाज द्यायचा होता ना, मी आले असते बाहेर. मानिनी म्हणते, अगं त्यात एवढं काय आहे, कधी कधी सासूने सुनेच्या हातामध्ये गोष्टी आणून द्याव्यात, म्हणजे मग सून पण सासूचे लाड करते. काव्या, तुला माहिती आहे का, मी आणि पार्थ काल गप्पा मारत होतो, त्यावेळेसच मी पार्थला म्हटलं की तुझ्यामध्ये किती छान बदल झालेत, हे बदल सुखावणारे आहेत, खूप छान वाटते हे बदल बघून. काव्या विचारते, काकू खरंच मी इतकी बदलली आहे का? मानिनी म्हणते, हो खरंच. आता बघ ना काव्या, अगं तू सगळ्यांची किती काळजी घेतेस. मला तर आहे ना तुझ्यामध्ये थोडी थोडी अगदी हलकी नंदिनी दिसते आणि मला तर हे खूप आवडते. आता गणपतीचंच बघ ना, गणपती बाप्पाच्या सगळ्या गोष्टी तू केल्यास, पुरणपोळी केलीस, घरात कोणाला काय हवं नको ते सगळं बघितलंस, त्यामुळे लग्नानंतरचा पहिला गणेशोत्सव तुमचा दणक्यात साजरा झालाय. मानिनी खुश असते आणि काव्या तिच्याकडे बघत राहते. तर इकडे युग आपल्या रूममध्ये असतो. तो सारखा फोन चेक करत असतो आणि घाबरत असतो. तेवढ्यात तिथे वसू आणि रम्या येतात. वसू विचारते, युग बाळा कसा आहेस तू? युग त्या दोघींना बघून खूप चिडतो. युग म्हणतो, तुम्ही दोघी इथे काय करताय? रम्या म्हणते, अरे युग असं काय बोलतोयस तू, काल तर तुला आम्हाला बघून किती आनंद झाला होता. युग म्हणतो, हो मला आनंद झाला होता, पण काल माझ्या बहिणीला बघून आणि माझ्या आत्याला बघून मला आनंद झाला होता आणि तुमचा हा असा अवतार बघून मला वाईटसुद्धा तितकंच वाटलं होतं.
पण ज्या वेळेस तुमचा सत्य चेहरा माझ्यासमोर आला ना, त्याच वेळेला वाटलं की तुमच्यासाठी हा अवतार एकदम परफेक्ट आहे. वसू, रम्या केविलवाना चेहरा करत त्याच्याकडे बघत राहतात. तर इकडे काव्या मानिनीला म्हणते, काकू तुम्ही अचानक एवढं माझं कौतुक काय करताय? मानिनी म्हणते, अचानक म्हणजे मी तुझं नेहमी कौतुक करत नाही का? जाऊ दे बाई, मला बोलायचंच नाही तुझ्याशी. रम्या म्हणते, काकू काकू थांबा, मला तुमच्याशी असं बोलायचं नव्हतं, सॉरी. माझ्या लाडक्या मानिनी काकूच्या गालाचा फुगा झालाय. मानिनी म्हणते, माझा हा फुगा तेव्हाच फुटेल जेव्हा मानिनी काकूची आई होईल. मानिनी गालाचा फुगा करून उभी राहते आणि काव्या मानिनीला आई अशी हाक मारते. मानिनी खूप खुश होते. मानिनी म्हणते, आत्ता कसं अगं तुझ्या तोंडून आई ऐकणं किती गोड वाटतं तुला सांगू. काव्या तुला माहिती आहे का, या घरातली एक व्यक्ती मला खूप आवडते. काव्या म्हणते, माहिती आहे, चांगलंच माहिती आहे. तुम्हाला विकी आवडतात ना, विक्रम काका? मानिनी म्हणते, ते तर आहेच, पण अजून एक व्यक्ती आहे ती मला खूप आवडते, ती म्हणजे तू. काव्याला सुखद धक्का बसतो. काव्या म्हणते, मी? मानिनी म्हणते, खरंच मला तू खूप आवडतेस. काव्या खरं सांगू का, मला कधी कधी तुझा हेवा वाटतो आणि कौतुकही वाटतं, कारण जेव्हा मी तुझ्या वयाची होते ना त्यावेळेस मला तुझ्यासारखं बेधडक व्हायचं होतं, पण तेव्हा मला ते जमलंच नाही. अगं तुला सांगू का, मी लहानपणी इतकी साधी होते ना, कुणाशी काही बोलायचं नाही, काही नाही, अगदी शांत होते मी. पण माझी एक मैत्रीण होती, अगदी तुझ्यासारखी बेधडक होती, कुणासमोर काहीही बोलून मोकळी व्हायची. काव्या तू आहे ना कायम हसत राहा, उत्साही राहा. तुझ्यातला हा सळसळता उत्साह आहे ना, त्यामुळे संसार, नवरा बायको, नातं हे सगळंच आनंदी राहील. तू आणि पार्थ तुम्ही आहात तसेच राहा. तुमच्यामधली जी नोकझोक आहे ना, त्यामुळे सुद्धा तुमच्यातलं जे नातं आहे ना ते असं फ्रेश राहील, उत्साही राहील. मला पूर्ण खात्री आहे तुम्ही दोघं तुमचा संसार खूप छान कराल आणि माझी देवाकडे हीच प्रार्थना असणार आहे. मानिनीचं बोलणं ऐकून काव्याला वाईट वाटतं. तर इकडे युग वसू रम्याला खूप बोलतो आणि निघून जात असतो. वसू त्याला थांबवते आणि म्हणते, युग असं नको ना रे बोलूस तू, आणि आम्ही पण माणसंच आहोत ना, चुका माणसांकडूनच होतात ना बाळा. मला सांग बाळा, तुझ्या सुखासाठी तुझी आई वाटेल त्या थराला जाईल की नाही? अरे बाळा, मी पण तेच केलं माझ्या रम्यासाठी. युग म्हणतो, तुमच्या घाणेरड्या तोंडाने माझ्या आईचं नाव सुद्धा घेऊ नका. माझ्या सुखासाठी माझी आई माझ्या घराला, माणसांना दुखवणार नाही. तुमच्यासारखी कटकारस्थानं करणं तिच्या मनात सुद्धा येणार नाही. प्लीज तुम्ही इथून निघून जा, मला तुमच्याशी काहीच बोलायचं नाहीये, जा तुम्ही इथून निघून. तुम्हाला कळत नाहीये का? रम्या म्हणते, प्लीज युग, तू असं वाईट नको ना वागूस आमच्याशी. अरे तू इतक्या दिवसांनी आलायस, आम्हाला वाटलं की तू आमच्याशी नीट बोलशील, आम्हाला भेटशील, पण तू सुद्धा आम्हाला हाडतूड करतोयस. युग म्हणतो, तुमच्यासारख्या माणसांशी हे असंच वागलं पाहिजे.
आणि हे मला आता कळलंय, चांगलंच कळलंय. नंदिनी वहिनीला भर मांडवातून तुम्ही उचलून नेलत, किडनॅप केलं, एवढ्या खालच्या थराला गेलात तुम्ही आणि माझ्याकडून अपेक्षा करताय की मी तुमच्याशी चांगल्या पद्धतीने बोलावं. अरे जरा तरी लाज वाटू दे तुमच्या दोघांना. त्या दोघी एकमेकांकडे बघत राहतात. तर इकडे मानिनी काव्याला म्हणते, काव्या आता गणपतीच्या विसर्जनाची तयारी करायला हवी. काय ना, गणपती बाप्पा येतात आणि लगेच जातात. पण हो, त्यातच मला एक आनंद आहे, गणपती बाप्पा येण्याआधी आपल्या घरावरचं संकट टळलं. काव्याला पुन्हा गुरुजींचं बोलणं आठवतं. मानिनी विचारते, अगं काव्या, काल गुरुजी येऊन गेले ना? मला कल्पनांनी सांगितलं. गुरुजी तुझ्याशी बोलले का? बोल ना, काय म्हणाले? काव्या सांगावं की नाही या विचारामध्ये असते. तर इकडे युग वसू रम्याला म्हणतो, तुमच्या जागी जर दुसरं कोणी असलं असतं ना तर एवढं सगळं केल्यानंतर नजरेसमोर सुद्धा उभ्या राहिल्या नसता. पण तुमच्या दोघींच्या आयुष्यामध्ये गिल्ट नावाचा शब्दसुद्धा नाही आहे. प्लीज जा इथून, मला तुमचं तोंड नाही बघायचं.